नमस्कार मित्रांनो. काही काही लोक नशीब घेऊन जन्माला येतात, चांगलं किंवा वाईट. आता बघा ना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली किती वर्ष संघर्ष करते, पण प्रत्येक वेळेला राज ठाकरेंना नशीब हुलकावणी देतं. भाजपाच्या सोबत गेलं तरी हुलकावणी देतं, UPAच्या सोबत त्यांना पाठिंबा दिला तरी हुलकावणी देतं, पुन्हा भाजपसोबत आला तरी हुलकावणी देतं, स्वतंत्र लढलं तरी हुलकावणी देतं. अजितदादांचं एक असंच नशीब आहे, कुठलंही सरकार बनलं तरी अजितदादा मुख्यमंत्री बनतातच आणि त्यामुळे मुख्यमंत्री पदाचं स्वप्न राहिलं असलं तरी सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होण्याचं भाग्य महाराष्ट्राचं जर कोणाला लाभलं असेल, आणि हा रेकॉर्ड मला वाटत नाही कोणी तोडू शकेल भविष्यात, नशीब आहे. पण या सगळ्यात जर नशीब कोणाचं बलवत्तर असेल, अगदी नरेंद्र मोदींपेक्षा ज्यांचं कोणाचं मोठं नशीब असेल तर ते बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचं आहे. तुम्ही म्हणाल मोदींपेक्षा कसं काय मोठं नशीब, मोदी तर 2 वेळा आणि आता तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, त्याच्या आधी मुख्यमंत्री होते. कारण नरेंद्र मोदींचं प्रचंड कर्तृत्व आहे, नशिबाची साथ लागतेच पण कर्तृत्वही तेवढं आहे. पण नितीश कुमार मात्र गेली अनेक वर्ष आता हरणार, आता हरणार, आता हरणार म्हणून सगळेजण वाट बघत असताना नितीश कुमार काही मुख्यमंत्रीपद सोडत नाही किंवा मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांना सोडत नाही. आता पुन्हा एकदा चर्चा सुरू झालेली आहे की संक्रांतीच्या आसपास नितीश कुमार भाजपाला सोडचिठ्ठी देतील. आता हे संक्रांतीच्या वेळेला देतील किंवा कदाचित होळीला देतील किंवा जून जुलैमध्ये देतील, कल्पना नाही. पण माझं असं ठाम मत आहे की नितीश कुमार शहाणे असतील तर त्यांनी नरेंद्र मोदींना सोडचिठ्ठी द्यावी, भाजपाला सोडचिठ्ठी द्यावी. विरोधी पक्षांमध्ये लालू प्रसाद यादव यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि केवळ लालू प्रसाद यादव नाही, इतरही नेते आहेत ज्यांनी असं सूचित केलेलं आहे की जर नितीश कुमारनी नरेंद्र मोदींची साथ सोडली तर त्यांचं स्वागत असेल, पुन्हा बसू, पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. म्हणजे थोडक्यात काय, नितीश कुमार यांनी इतक्या वेळा पलट्या मारूनही आज दोन्ही पक्षांना, भाजपा असेल किंवा RJD असेल, नितीश कुमार यांची किंमत आहे. तेजस्वी यादव जे स्वतः मुख्यमंत्री पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत, त्यांना नितीशची आवश्यकता वाटत नाही. ते म्हणतायत नितीशला तसंही लोक घरी बसवणार आहेत, त्यांनी सोबत यायची गरज नाही. पण लालूंनी 4 पावसाळे जास्त बघितलेले आहेत, त्यांना नितीश कुमारांपेक्षा राहुल गांधींच्या कर्तृत्वावर अधिक विश्वास आहे की राहुल गांधींच्या सोबत गेलं तर नक्की बुडणार, त्याच्यापेक्षा नितीश कुमारला सोबत घेतलं तर उपमुख्यमंत्रीपद आणि सगळी महत्त्वाची मंत्रिपदं तर मिळतील. आणि त्यामुळे जर समोरनं संधी येत असेल, म्हणजे स्वतः लक्ष्मी कुंकू घेऊन समोर उभी असेल, टिळक लावायला कपाळाला, स्वागत करायला लक्ष्मी देवता सज्ज असेल, तर तोंड धुवायला जायचा मूर्खपणा उद्धव ठाकरेंसारखा नितीश कुमार करणार नाही. नितीश कुमार हे सत्तेसाठीच जन्मलेले आहेत. तुम्ही म्हणाल मी असं का म्हणतोय, मला मोदींचं सरकार पडायला हवंय का, मला मोदींचं सरकार कमकुवत व्हायला हवंय का? मला वाटत नाही. म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या राजकीय विषयाकडे बघते तेव्हा तुम्ही क्लिनिकली बघणं आवश्यक आहे. हे खरं आहे की नितीश कुमार यांनी भाजपची साथ सोडली तर मोदींचं सरकार कमकुवत होईल, पण जर नितीश कुमार यांना 2025 साली नोव्हेंबर महिन्यातल्या निवडणुकात पुन्हा जर बिहारचं मुख्यमंत्री व्हायचं असेल तर भाजपाची साथ सोडणं अतिशय आवश्यक आहे. आणि याचं उत्तर बिहारच्या अर्थव्यवस्थेमध्ये दडलेलं आहे. मित्रांनो, बिहारचं सकल राष्ट्रीय उत्पन्न, सकल उत्पन्न 9,76,000 कोटी आहे. महाराष्ट्राचं उत्पन्न 42,67,771 कोटी आहे. म्हणजे महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बिहारच्या अर्थव्यवस्थेच्या जवळजवळ 4.5 पट मोठी आहे. आणि असं असूनही बिहारमध्ये बजेट डेफिसिट ज्याला म्हणतात, म्हणजे अर्थसंकल्पात तुम्हाला जेवढा महसूल मिळतो आणि जेवढा तुमचा खर्च होतो, तर आमदनीपेक्षा 9% जास्त खर्च आहे, 9%. याचा अर्थ बिहारची अवस्था किती वाईट आहे ते बघा. फिस्कल डेफिसिट जे आहे, वित्तीय तूट आहे, ती पण यावेळेला 6%च्या आसपास जाईल असा अंदाज आहे, 5.9%. मोदींनी 4%ची लक्ष्मण रेषा आखून दिलेली आहे की 4%च्या वरती जाता कामा नये. गुजरात वगैरेमध्ये तर 2.6%, महाराष्ट्रात तशी बऱ्यापैकी शिस्त आहे पण 3.2% वगैरे, म्हणजे मर्यादेच्या खालती. आणि कदाचित यावेळेला या लाडक्या बहिणींमुळे आणि अन्य सगळ्या लक्ष्मीदर्शन योजनांमुळे ती तूट थोडीशी वाढेल, पण तरी देखील महाराष्ट्रांनी आर्थिक शिस्त बऱ्यापैकी जपलेली आहे.
आता गेल्या काही महिन्यातल्या निवडणुका तुम्ही बघितल्यात तर स्पष्टपणे दिसतंय की तेच पक्ष पुन्हा निवडून आणलेत ज्यांनी प्रचंड प्रमाणात नागरिकांना लक्ष्मी दर्शन करवलेलं आहे. एकनाथ शिंदे सरकार एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलं, त्याचा एक मोठा फॅक्टर, त्याच्या मागचे एक मोठा घटक हा त्यांनी जी देना बँक उघडली होती, उद्धव ठाकरेंची लेना बँक होती, एकनाथ शिंदेंनी जी देना बँक उघडली होती, सगळ्यांना एवढं काही वाटण्यात आलं की लोकांनी भरभरून मतदान केलं. अर्थात एकनाथ शिंदे ते भरभरून वाटू शकले किंवा महायुती सरकार भरभरून वाटू शकलं, कारण महाराष्ट्राची छाती मोठी आहे, महाराष्ट्राचा घेर मोठा आहे, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था अधिक मजबूत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारची योजना 1500 रुपये महिन्याला देऊन ती चालवायची ताकद महाराष्ट्राकडे, त्याच्यावर ताण येईल पण तरी चालवायची ताकद महाराष्ट्राकडे. नितीश कुमार यांच्या राज्याची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली आहे. त्याच्यातनं त्यांनी गुजरातप्रमाणे दारूबंदी लादलेली आहे. प्रोहिबिशन ज्याला म्हणतात की दारूमुळे लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि खरं आहे ते, कारण बिहारमधले लोक ठर्रा पिणार, असे हलकी दारू पिणार, भेसळयुक्त दारू पिणार आणि म्हणून त्यांनी बंदी लावली. पण या बंदीमुळे ज्यातनं सगळ्यात मोठ्या प्रमाणावर महसूल राज्याला मिळू शकतो, सगळ्यात नाही पण एक मोठ्या प्रमाणावर महसूल मिळू शकतो, ते क्षेत्र त्यांनी बंद करून टाकलेलं आहे. तेजस्वी यादवनी तर सांगितलंच आहे की मी मुख्यमंत्री झालो तर फुल सगळीकडे बार खोलणार, छन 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 सगळीकडे. कारण त्यांचं म्हणणं आहे बिहारमधले लोक बाहेर ठिकाणी जाऊन, बंगालमध्ये जाऊन, झारखंडमध्ये जाऊन, ओडिशामध्ये जाऊन, कुठे इकडे तिकडे जाऊन दारू, नेपाळमध्ये जाऊन दारू पितात आणि त्याच्यापेक्षा मी त्यांना बिहारमध्येच सोय करून देणार आहे. पण मुद्दा हा आहे की बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर खनिज संपदा नाही आहे, बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग नाही आहेत. म्हणजे जरी नितीश कुमार यांना सुशासन बाबू म्हटलं जात असलं आणि लालू प्रसाद यादव यांच्या जंगल राजपासनं नितीशनी बिहारला मुक्ती दिली असली आणि भाजपाच्या सोबत आर्थिक शिस्त बऱ्यापैकी आणण्याचा प्रयत्न केला असला तरी बिहार हे केंद्राच्या मदतीवर अवलंबून होतं आहे, राहणार आहे. हे जे सगळे नरेंद्र मोदींचे फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये अंत्योदय योजना असेल, शेतकरी सन्मान योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, शौचालय बांधण्याची योजना असेल, सगळ्यात मोठा लाभार्थी हा बिहार आहे.
कारण गरिबी रेषेखालच्या लोकांची संख्या सगळ्यात जास्त बिहारमध्ये, बंगालमध्ये या राज्यांमध्ये. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर अनुदान केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनातनं मिळूनही बिहारची अर्थव्यवस्था अजूनही इतकी मागास आहे. वित्तीय तूट, आर्थिक बजेट तूट एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्यामुळे नितीश कुमार आत्तापर्यंत फारसं काही काकू न करता मोदींच्या सोबत आहेत, कारण त्यांना बिहारसाठी वेगळं पॅकेज हवं आहे. खरं तर त्यांना बिहारच्यासाठी एक वेगळा दर्जा हवा आहे, जसा पहाडी भागातल्या राज्यांना असतो तसा, पण ते शक्य नाही, मग ते शक्य नाही, मग त्यांच्यासाठी वेगळं पॅकेज हवं आहे. आणि ते पॅकेज मोदी सरकारने आत्तापर्यंत बिहारसाठी बरंच दिलं आहे. तुम्ही अर्थसंकल्प बघितला निवडून आल्यानंतर मोदी सरकारचा, निर्मला सीतारामन यांचा, तर बिहार आणि आंध्र प्रदेशला त्यांनी बऱ्यापैकी सवलती दिलेल्या आहेत आणि जे फायदे म्हणजे पाठिंबा दिल्याचे जे काही किंमत आहे ती वसूल केल्यासारखं नितीशने बऱ्यापैकी केलेलं आहे. पण आता जर नोव्हेंबर 2025मध्ये निवडून यायचं असेल आणि जर नितीश कुमार यांना लाडकी बहिणा सुरू करायची असेल, लाडली बहिणा सुरू करायची असेल, तर ऑलरेडी अर्थव्यवस्थेचे 3-13 वाजताना बिहारची लोकसंख्या जवळपास महाराष्ट्र एवढीच आहे, फार कमी नाही आहे. जागा 40 असल्या तरी लोकसंख्या वेगाने वाढते आणि महाराष्ट्रात तरी बऱ्यापैकी सधन वर्ग आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर 2 कोटी लाडक्या बहिणी असतील तर बिहारमध्ये ते निकष वापरले तर 3 कोटी लाडक्या बहिणी निघतील. आणि यांना अगदी 1500 नाही तरी 1000 रुपये जरी द्यायचे झाले तर बिहारची अर्थव्यवस्था साफ झोपून जाईल. आणि त्यामुळे नितीश कुमार यांनाही कल्पना आहे की मोदी काही आर्थिक शिस्त एका मर्यादेपलीकडे भंग होऊ देणार नाहीत, लक्ष्मण रेषा ओलांडू देणार नाहीत. त्याच्या आतमध्ये जे काही शक्य आहे ते बिहारसाठी करतील, पण ती लक्ष्मण रेषा ओलांडू देणार नाहीत. आणि असं काही मोठं पॅकेज वगैरे देतील असं सांगता येत नाही. आणि त्यामुळे नितीश कुमार जर शहाणे असतील तर त्यांनी भाजपाची साथ सोडावी, अगदी संक्रांतीला सोडू नये, अर्थसंकल्प होईपर्यंत थांबावं. आपल्या निर्मला काकू आपल्या मध्यमवर्गीयांवर कर लावून बिहारसाठी काय काय करतात ते पाहावं आणि ते केल्यावर जेव्हा त्यांच्या लक्षात येईल की अजून बिहारसाठी फारसं काही केलं नाही आहे, तेव्हा मग हिंदुत्वाच्या मुद्द्यावर किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुद्द्यावर किंवा आणखीन कुठल्या मुद्द्यावर सरकारशी झगडा सुरू करावा. त्यांनी तसा केला की तिकडे लालू आणि बाकी सगळे तयार आहेतच, ते खुशी खुशी नितीश कुमार यांना बिहारच्या मुख्यमंत्रीपदी त्याचे उमेदवार म्हणून घोषित करतील. मग निवडून यावं आणि नितीश कुमार निवडून येतीलही, पुन्हा मुख्यमंत्री होतीलही, कारण बिहारचं कास्ट कॉम्बिनेशन इतकं जबरदस्त आहे की किती गरिबी बेरोजगारी असली तरी लोक जातीवरच मतदान करतात. आणि त्याच्यामुळे जर नितीश कुमारांच्या नेतृत्वाखाली RJD, JDU आणि काँग्रेस वगैरे एकत्र आले तर त्यांना सत्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि मग पुन्हा नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री व्हावं आणि 6 महिने वर्ष झालं की पुन्हा तेजस्वी यादवला आपलं तेज दाखवावं आणि भाजपाच्या सोबत यावं आणि मग 2029च्या निवडणुका भाजपाच्या झेंड्याखाली लढाव्या. नितीश कुमार हेच करत आहेत आणि जर ते शहाणे असतील तर ते या निवडणुकीतही हेच करतील. आता भाजप काय करेल असं काही झालं तर, म्हणजे नितीश कुमारनी पलटी दिली तर भाजपाचे लोक म्हणतील की नाही नाही, आता नितीशला सोडायचं नाही, आता त्याचा बदला घ्यायचा वगैरे. पण शेवटी भाजपाची मजबुरी आहे आणि त्यामुळे मग भाजपा इतर कोणाला जवळ करेल, त्याच्यातनं मग महाराष्ट्रात कदाचित असंगाशी संघ करावा लागेल, पण ती राजकीय अपरिहार्यता असू शकते. पण बिहारमध्ये मोठा बदल झाला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. नितीश कुमार त्याच्याशिवाय पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकत नाहीत. आणि जर नितीश कुमार यांना पैसा दिला आणि निवडून आणलं तर देशाची अधोगती होते, आणि जर त्यांना पैसा दिला नाही आणि जर ते सोडून गेले आणि जरी ते मुख्यमंत्री होणार असले तरी आज तिकडे गेलेला उद्या पुन्हा इकडे येईल, हे मोदी शहांनाही चांगलंच माहिती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.